नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल.
पंचगव्हाण ते निंबोरा रोडवरील लेंडी नाल्यास आलेल्या पुरात वाहून गेलेल्या वैभवचा झाला मृत्यू. पंचगव्हाण उबारखेड येथे रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे लेंडी नाल्यास आलेल्या पुरामुळे मिलिंद नामदेव गवारगुरू आणि त्याचा पुतण्या वैभव मनोज गवारगुरू हे रात्री मोटारसायकलने आपल्या पेरलेल्या सोयाबीन पिकांच्या रक्षण करण्यासाठी गेले होते. परत घरी जात असताना रात्री 9:30 वाजता अचानक लेंडी नाल्यास पूर आला. पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने काका मिलिंद गवारगुरू व पुतण्या वैभव मनोज गवारगुरू हे दोघेही पुरात वाहून गेले. मिलिंद याने नाल्याच्या काठावर असलेल्या झाडाच्या फांदीला पकडून वर आला, परंतु वैभवला वाचवू शकला नाही, कारण तो पाण्यात दूरवर वाहत गेला होता. अखेर सकाळी 6 वाजता वैभव मृतावस्थेत आढळून आला. त्याला पोस्टमॉर्टमला ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथे पाठवण्यात आले. पुढील तपास तेल्हारा पोलीस स्टेशन ठाणेदार उलेमाले यांच्या मार्गदर्शनात कर्मचारी करीत आहेत. वैभव गवारगुरू हा इयत्ता 12वी सेठ बंशीधर महाविद्यालय तेल्हारा येथे शिक्षण घेत होता. तो आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. तो गेल्याने संपूर्ण पंचगव्हाण उबारखेड गावावर दुःखाचा डोंगर पसरला आहे. लेंडे नाल्यावरील पूल हा अतिशय लहान आहे आणि तो आजूबाजूला पूर्णपणे खचून गेला आहे. प्रशासनाने लक्ष देऊन लेंडी नाल्यावरील पूल बांधावा अशी मागणी पंचगव्हाण परिसरातील नागरिक करीत आहेत. Maharashtra nandan news 24 चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.